तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, म्हणजे आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जाऊन तुम्ही बघू शकता. जर म्हणजे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला.
You're a superhero. Okay, तर मित्रांनो आपण जे आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर ते तुमचे जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत ते तुम्ही ते इनपुट करून घ्यायचे आहेत. इनपुट करून घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक बिटमार्क सॉन्ग दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक कमीत कमी तेरा सेकंद बिटमार्क सॉन्ग आहे, साडेतेरा. तर त्या तिच्यासोबत मित्रांनो आपण जे आहे ते शेक इफेक्ट दिलेले आहे. तर तीन फोटो आहेत मित्रांनो, तिन्ही फोटो आपण इफेक्ट जो दिलेला आहे. तिथून सुरुवातीला आपले बिटमार्क सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जेवढं काय तर हाईड आहे मित्रांनो तिथं ऑन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता डाव्या साईडला जो डोळा आहे तिथून हाईड हाईड आहे ती मित्रांनो ऑन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ऑन करून घेतल्याच्या नंतर प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे काय करायचं आहे की तुमचा जो काही फोटो असेल तिथं फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तिथून मी इथून एक फोटो ॲड करून घेतलेला आहे, बघू शकता. पुढच्या बीट जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित ॲडजस्टेबल होऊन जातील. तर मी पुढचा फोटो म्हणजे ॲड करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून घेतलेला आहे. परत तुम्हाला सुरुवातीला यायचं पूर्णपणे आपण जे टेक्स्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे मित्रांनो वरती जे ढकलत आणायचे आहेत, बघू शकता. अशा प्रकारे आणल्याच्यानंतर आपला हा जो फोटो आहे तो खाली ओढत आणायचा आहे. परत सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ जो आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ आपण कुठं आहे तो बघून घेऊ. तर पाच सेकंद तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, त्यातून तुम्हाला पुढच्या बीटजवळ जायचं आहे. मी दोन पॉईंट सात सेकंद जवळ जवळ व्हिडिओ तुम्हाला टॅप करायचं आहे, म्हणजे क्लिक करायचं आहे आणि याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं, लाईटमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. तिथं मित्रांनो आपला पांढरा शर्ट आहे किंवा तुम्ही सलग एक जरी फोटो ठेवला तरी सुद्धा चालून जाईल. तर मी सलग एक फोटो ठेवतो आणि हा पण मगाचा हा जो फोटो आहे एडिट करून टाकतो.
तर बघू शकता असं जर ठेवला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत पुढच्या बीटजवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून एक एक करून मित्रांनो सर्व आपले फोटो जे आहेत ते व्यवस्थ-, व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचे आहेत. तर तीन डॉटवरती क्लिक करून ते परत फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्यवस्थित फोटो जे आहेत इथं सेट करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले फोटो जे आहेत व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. आपण शेक इफेक्ट जे दिलेले आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी मित्रांनो आपलं शेक इफेक्ट आहे. एक नंबरचा जो फोटो आहे त्यावर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तीन डॉटवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर परत आपलं जे बिटमार्क सॉन्ग आहे त्याच्यामध्ये आपण यायचं आहे. त्याच्यामध्ये आल्याच्यानंतर खाली पूर्ण इथे टेक्स्ट आपण जो तुम्हाला दिलेला आहे त्यावर तुम्ही क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. जर तुम्हाला इथे इफेक्ट मित्रांनो दिलेला नसेल तर मी इथं इफेक्ट जो तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही पण मित्रांनो आपण टेक्स्टला जो इफेक्ट दिलेला आहे किंवा जर दिलेला नसेल तर मी इफेक्ट जो पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे, ते शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला याचा इफेक्ट जो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्याच्या नंतर आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे आणि जिथं आपले डबल बीट आहे मित्रांनो तिच्या पुढचे सर्व फोटो आहेत ती डबल बीटपर्यंत. तर मित्रांनो आपण मध्ये जो आहे डबल बीट दिलेला आहे तिथं पण आपण हा जो इफेक्ट आहे तिथून अशा प्रकारे जो पेस्ट करत जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ विषय हार्ड होणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ अजून देखील लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे इफेक्ट कशा प्रकारे पेस्ट करायचे आहे. ज्या पाठीमागे जे डबल बीटचे फोटो आहेत त्या सर्व डबल बीटच्या फोटोना हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं परत बॅक यायचं आहे, तर शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट परत एकदा कॉपी करायचं आहे, आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो जे डबल बीटच्या फोटोचे उरलेले फोटो आहेत तर डबल बीटच्या फोटोच्या सर्व उरलेल्या फोटोना तीन ते चार फोटो आहेत त्या सर्व फोटोना आपला हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला डायरेक्ट आपला अकरा पॉईंट वीस सेकंदाजवळ यायचं आहे किंवा एकोणीस सेकंद जर आला तरी चालेल. इथं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला अनेक व्हिडिओ दिलेला आहे, तो जो व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आपण कुठं आहे तो इथून शोधून घेऊ. तर बघू शकता एक व्हिडिओ दिलेला आहे दोन सेकंदाचा, दोन सेकंद ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरचं तुम्हाला ऑप्शन दिसतं आहे, लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो अकरा पॉईंट सॉरी बारा पॉईंट अकरा सेकंद जवळ त्या लेअरवरती क्लिक करून इथे लिहिची लेअर जी आहे ते पेस्ट अशा प्रकारे जायचं आहे. तर बघू शकता लास्ट टाइम एक्स्ट्रा एक्स्ट्रा पार्ट ते कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे खाली तळात जायचं आहे. बघू शकता इथं खाली तुम्हाला एक ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपवरती लॉंग प्रेस करून धरायचं आहे आणि ग्रुप हा पूर्णपणे वरती टॉपला आणायचा आहे. मी आपले फोटो जे आहेत आणि टेक्स्ट जो आहे इथून व्यवस्थित उठून दिसेल. त्यानंतर परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आपला इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून मित्रांनो मोबाईल ट्रान्सफर तुम्हाला अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे आणि वरती तुम्हाला जिथं हवं आहे ते तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. परत ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जायचं आहे, तो ओव्हरले सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे.
वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथून तुमचा जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.